जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षण सेवक कालावधी संदर्भात जी सध्या न्यूज होती तर त्या न्यूजमध्ये मग जी काही बैठक झाली होती माननीय शिक्षण मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली, तर त्याच्यामध्ये शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर तीन वर्षानंतर जो काही शिक्षण सेवक कालावधी आहे तर तो पूर्ण झाल्यानंतर शिक्षण सेवकांना अजून एक परीक्षा सध्या देण्यात येणार आहे आणि ती परीक्षा एकंदरीत त्या ठिकाणी दिल्यानंतर जो काही नियमित वेतन श्रेणी असेल किंवा नियमित जे काही शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर परीक्षा त्या ठिकाणी उत्तीर्ण करण्यासंदर्भात जे काही निर्णय झाले होते माननीय शिक्षण मंत्री महोदयांच्या बैठकीदरम्यान, तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचा जो काही खुलासा आहे तर तो खुलासा सध्या इथे करण्यात आला आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जे सध्या माननीय मंत्री महोदयांची जी सव्वीस सात दोन हजार चोवीसला महत्त्वाची बैठक झाली होती, तर त्या बैठकीमध्ये इथं बघा जे सध्या शिक्षण सेवक संदर्भात या ठिकाणी जे स्टेटमेंट देण्यात आलं होतं तर त्या स्टेटमेंटवर जे काही शिक्षण सेवक कालावधी तीन वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांची परीक्षा घेण्यात यावी, त्यानंतर बघा सेवेत कायम करण्यात यावे अशा संदर्भात इथे सध्या स्टेटमेंट देण्यात आलं होतं. उपसंचालक शिक्षक भरती प्रक्रिया या ठिकाणी जे काही उपसंचालक आहे तर त्यांना, तर हे जे स्टेटमेंट होतं तर नेमकं कोणते शिक्षण सेवक सध्या बघा हे ह्या संदर्भात जी परीक्षा आहे तर ती सध्या बघा लागू असणार आहे आणि त्या संदर्भात बरेच जे काही उमेदवार आहेत तर त्यांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली होती आणि ह्या शिक्षण सेवक जे काही जे परीक्षा आहे तर ती परीक्षा संदर्भात महत्त्वाचा बघा शासन निर्णय देखील सध्या निर्गमित करण्यात आलं होतं आणि त्या शासन निर्णयामध्ये महत्त्वाचं जे काही स्टेटमेंट होतं तर नेमकं कोणते शिक्षण सेवकांना या ठिकाणी जे काही परीक्षा आहे, जी चाचणी परीक्षा आहे तर ती चाचणी परीक्षा बघा दे देता येणार किंवा त्यांना लागू असणार, तर त्या संदर्भात हा जो काही जी आर आहे तर त्या जी आरमध्ये म्हणजे हा महत्त्वाचा जो जी आर आहे तर तो एकवीस जून दोन हजार तेवीस संदर्भात आहे. तर ह्या संदर्भात आपण व्हिडिओ देखील बनवला होता. तर ह्या जी आरमध्ये जे सध्या शिक्षण सेवक संदर्भात एक महत्त्वाचं इथं स्टेटमेंट देण्यात आलं होतं, जे की मागील जी माननीय शिक्षण मंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये जे सध्या स्टेटमेंट झालेलं आहे तर ते नेमकं इथे ह्या जी आरमध्ये सध्या बघा या अगोदरही नमूद होतं. तर ह्याच्यामध्ये सध्या नव्याने जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षकांना या ठिकाणी जे काही चाचणी परीक्षा असेल तर ती चाचणी परीक्षा देण्यासंदर्भात जे आहे तर ते बघा मूल्यमापन चाचणी परीक्षा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर संबंधित शिक्षण सेवकाला परीक्षाधीन ह्या ठिकाणी कालावधीसाठी त्यांच्या सेवेचं मूल्यमापन करण्यासंदर्भात मूल्यमापन चाचणी परीक्षा घेण्यासाठी तसेच त्याचे वर्तन याबाबत तपासणी करण्यासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था तसेच जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या स्तरावर संयुक्त समिती गठीत करण्याबाबत ह्या ठिकाणी तशा सूचना ह्या देण्यात आल्या होत्या. आणि जी काही परीक्षा आहे जी सदर मूल्यमापन चाचणी परीक्षा आणि त्याचे स्वरूप सध्या कोण ठरवणार होतं तर जे काही राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त शिक्षण यांचं संयुक्तरित्या बघा निश्चित करायची होती. तर आता ह्याच्यामध्ये जे काही शिक्षण सेवक कालावधी संदर्भात ज्यांचं पूर्ण झालं तर त्यांना नेमकी जी काही मूल्यमापन चाचणी परीक्षा आहे तर ही नेमकी कोणत्या शिक्षण सेवकांना सध्या द्यावी लागणार त्या संदर्भात इथे महत्त्वाचा जो काही खुलासा सध्या जे काही आजच्या महत्त्वाचं पत्र आहे तर त्या पत्रामध्ये सध्या करण्यात आला आहे.
तर ते पत्र हे इथं तुम्हाला दाखवतो. तर ह्या पत्रामध्ये बघा महत्त्वाचं जे सध्या शिक्षण सेवक आता सध्या नव्याने रुजू झाले, मग त्या शिक्षण सेवकामध्ये जे सध्या इंग्रजी माध्यमाचे शिक्षक म्हणजे जे सध्या इथे बघा शासन निर्णय आहे एकोणावीस सहा दोन हजार तेरा अन्वये सध्या जे विहित केलेले धोरणानुसार अनुसरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मागणीप्रमाणे सेमी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत शासन निर्णय पत्र जे आहे ते पंचवीस एक दोन हजार चोवीस अन्वये निर्देश सध्या देण्यात आले आहे. मग ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं हे स्टेटमेंट असणार आहे. तर तसेच बघा अशा शिक्षकांना नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा इंग्रजी भाषेचे संबंधित तज्ज्ञ संस्थेकडून घेण्याचे निर्देश देखील याच पत्रात देण्यात आलेले आहे. म्हणजे एकंदरीत इथे लक्षात घ्या का जे संपूर्ण शिक्षण सेवक जे रुजू झाले तर ह्याच्यामध्ये जी परीक्षा असणार आहे तर ती परीक्षा फक्त सेमी इंग्रजी माध्यमाचे जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांनाच ह्या ठिकाणी जी परीक्षा असेल कौशल्य चाचणी परीक्षा तर ती सध्या बघा द्यायची आहे त्यांचे शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर. तर एकंदरीत जे उर्वरित जे शिक्षक आहे तर त्यांना बघा कोणत्याही प्रकारची या ठिकाणी कौशल्य चाचणी परीक्षा सध्या त्या ठिकाणी लागू नाही. फक्त आणि फक्त या ठिकाणी सेमी इंग्रजी माध्यमासंदर्भात जे शिक्षक सध्या उपलब्ध झाले होते, जे शिफारस झालेले, तर त्या शिक्षकांना सध्या तीन वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर ही महत्त्वाची कौशल्य चाचणी परीक्षा इथे देता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता जी संख्या आहे आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलवर एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदासाठी ह्या ठिकाणी जी काही पदे आली होती शिक्षक भरतीची आणि ह्याच्यामध्ये एकोणावीस हजार नऊशे शहाऐंशी पदाकरिता बघा पात्र उमेदवारांची इथं शिफारस झालेली आहे. तर ह्यापैकी जे काही सेमी इंग्रजी माध्यमाचे जे सध्या बघा शिफारस झालेले उमेदवार आहे तर ते उमेदवारांची संख्या इथे देण्यात आली आहे. तर त्या ते किती आहे तर इथे बघा सेमी इंग्रजी माध्यमासाठी रिक्त पदाचे उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेता शिफारस करण्यात आलेले जे उमेदवार आहे तर ते पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार एवढे बघा सेमी इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत शिफारस झालेली आहे. म्हणजे बारा हजार सॉरी बाराशे शहाऐंशीची काही पदं आहे तर ती पदांसंदर्भात शिफारस झालेले इंग्रजी माध्यमाचे उमेदवार आहे तर त्याच उमेदवारांना ह्या ठिकाणी जी काही परीक्षा असेल तर ती परीक्षा सध्या बघा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर इथं त्यांना द्यायला पडेल. तर उर्वरित जे काही शिक्षक आहे तर त्यांच्यासाठी इथे जे बघा महत्त्वाची स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर एकंदरीत पाहता ही परीक्षा केवळ बघा वरील नमूद केलेल्या उमेदवारापुरती मर्यादित आहे. म्हणजे हे स्टेटमेंट महत्त्वाचं आहे. जे वरील ह्या ठिकाणी जे काही बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहे तर बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार जे सध्या इंग्रजी माध्यमासाठी पोर्टलमार्फत बघा शिफारस झाली आहे अशाच उमेदवारांसाठी तीन वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांना शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर जी काही कौशल्य चाचणी परीक्षा आहे तर तीच द्याय ती त्या ठिकाणी द्यायला पडेल. आणि उर्वरित जे संपूर्ण उमेदवार आहे नवनियुक्त शिक्षण सेवक तर त्यांना ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची परीक्षा सध्या बघा त्यांना बंधनकारक नाही. मग पुढे काय आहे, पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेले अन्य उपयोगिताधारकांचा काहीही संबंध इथे येत नसताना वस्तुस्थितीत कोणताही बघा खातरजमा न करता अथवा शासन निर्णय न वाचता काही मंडळींनी समाज माध्यमाद्वारे काही वर्तमानपत्रामध्ये शिक्षण सेवक कालावधीमध्ये सर्व शिक्षकांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार असल्याचे वृत्त सध्या प्रसारित होत आहे आणि त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं जे काही खुलासा आहे तर तो खुलासा इथे करण्यात आला आहे. तर एकंदरीत इथं सरळ सरळ म्हणजे जो काही अर्थ या ठिकाणी निघतो की फक्त शिक्षण सेवक पूर्ण झाल्यानंतर जे काही बाराशे अठ्ठ्याऐंशी जे उमेदवार आहे आणि ते उमेदवार कोणते आहे तर इंग्रजी माध्यमाद्वारे ज्यांची पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे तर त्याच उमेदवारांना इथे जे काही कौशल्य चाचणी परीक्षा आहे शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर तर त्यांनाच ह्या ठिकाणी लागू असणार आहे. आणि एकंदरीत ते त्यांचं काम समाधानकारक त्या ठिकाणी झाल्यानंतर परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना नियमित या ठिकाणी बघा जे काही वेतन श्रेणी असेल कायम शिक्षकांची तर ती सध्या लागू असणार आहे. मग ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे पोर्टलमार्फत निवड झालेले अन्य उपयोगिताधारकांचा इथे काहीही संबंध नाही, काळी मात्रीचा देखील बघा इथं संबंध नसणार आहे आणि त्यांच्यासाठी ही महत्त्वाची आणि गुड न्यूज असणार आहे. कारण बरेच नवनियुक्त शिक्षक सध्या संभ्रम अवस्थेमध्ये होते की काय होतं या ठिकाणी बघा तीन वर्ष झाल्यानंतर अजून परत परीक्षा इथं द्यायला लागेल का, तर तसं कधीही होणार नाही. तर तुम्हाला कोणतीही प्रकारची बघा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची परीक्षा सध्या देता येणार नाही किंवा त्यांना लागू असणार नाही. फक्त आणि फक्त जे सेमी इंग्रजी माध्यमाची इथं जे शिफारस झालेले उमेदवार आहे बाराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार, तर तेच उमेदवारांना सध्या महत्त्वाची जी काही कौशल्य चाचणी परीक्षा आहे तर ती सध्या होणार आहे. तर इथे जे काही साधन व्यक्ती संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात शासन स्तरावर अद्यापही अंतिम निर्णय झालेला नाही आणि याबाबत प्रशासकीय पूर्ण जे प्रक्रिया आहे त्या झाल्यानंतर बुलेटिनद्वारे आपल्याला अधिकृत माहिती सध्या बघा प्रसारित करण्यात येणार आहे. आणि ह्या ठिकाणी जे काही बुलेटिन वगैरे सध्या येणार तर त्या बुलेटिन सध्या बघा दिल्या जाणार अथवा मंत्री कार्यालयामार्फत दिल्या जाणाऱ्या प्रेस नोटद्वारे या ठिकाणी महत्त्वाचं जे काही वर्ता वर्तमानपत्रामध्ये सध्या त्यामुळे या ठिकाणी बघू कोणत्याही अन्य प्रकारे प्रसारित होणाऱ्या धोरणात्मक निर्णयाची पुष्टी झाल्याशिवाय विश्वास ठेवू नये असं देखील इथे माननीय मंत्री महोदयांनी सध्या व्यक्त केलेलं आहे. तर आता ही प्रेस नोट बघा महत्त्वाची असणार आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जो काही खुलासा आहे तर तो खुलासा सध्या झालेला आहे. तर निश्चित राहा, जे नवनियुक्त शिक्षक होते तर त्यांना देखील या ठिकाणी बघा संभ्रम निर्माण झाला होता की नेमकं तीन वर्ष पूर्ण होतात अजून एक परीक्षा सध्या द्यायला पडेल का आपली पात्रता सिद्ध करण्यासंदर्भात. तर इथं फक्त आणि फक्त सेमी इंग्रजी माध्यमात संदर्भात या ठिकाणी जे काही शिक्षक शिफारस झालेली आहे तर त्यांनाच परीक्षा सध्या बाराशे अठ्ठ्याऐंशी एवढे उमेदवार सध्या शिफारस झाले आणि त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सध्या कौशल्य चाचणी असणार आहे असं ह्याच्यामध्ये सरळ सरळ बघा अर्थ हा प्राप्त होतो. तर अशी एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट वेळोवेळी आपण देत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.